जय शिवराय मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण आलो आहोत म्हसाला आणि म्हसाची जत्रा आहे ती बघण्यासाठी. सगळ्यात मोठी ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी ही यात्रा आणि इकडे प्रसिद्ध असा आहे बैल बाजार. आता आपण सगळी जत्रा पण बघूया, खामलिंगेश्वराच्या देवळातही जाऊया आणि बैल बाजार सुद्धा एन्जॉय करूया. शेवटपर्यंत आपल्या सोबत राहा. चला तर मग जत्रेला जाऊया. बघा, इकडनं आलो आपण. म्हसाची यात्रा संपूर्णपणे सुरू झाली. आज रविवार आहे, काल ही यात्रा सुरू झाली आहे आणि यात्रेमध्ये इकडे आहे उंट. या उंटावरनं सुद्धा आपण फेरी मारू शकतो. दोन उंट होते, एक फेरी मारायला गेलाय. बघा, म्हसाच्या जत्रेला आता आपण चाललोय. रुपेश सुद्धा आपल्या सोबत आहे. रूपरेषा ब्लॉग आहे, याला सुद्धा सपोर्ट करा. आता या म्हसाच्या जत्रेला गर्दी किती आहे तुम्ही माझ्या मागे बघू शकता. हे बघा, या गर्दीतनं संपूर्ण रस्ता काढत आपण चाललोय आणि गर्दी तर एवढी आहे इकडे आज संडे असल्यामुळे. आणि दुपारचे वाजले दोन, फक्त दोन वाजता सुद्धा एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इकडे. तुम्हाला दाखवतो पोलीस कसे आपली रक्षा करतात, चौकी कशी बनवून बसले आहेत ते. हे बघा, वरती बघू शकता, हे पोलीस असे वरती बसलेले आहेत, हे आपली रक्षा करण्यासाठी. संपूर्ण चारी दिशेला रक्षा ठेवलं यांनी. लोकांची सुरक्षा कशी ठेवता येईल याची काळजी घेत आहेत पोलीस. हे हेलिकॉप्टर बघा, होय पकडलं. हा, नमस्कार, बरे आहेत ना? चला जाऊया.
कसं वाटतं तुमच्या आमची आगरी लोकांची म्हशीची जत्रा?
अरे खूप छान आहे, खूप छान आहे.
खूप छान आहे ना?
हा, खूप छान आहे.
अशी येत राहावा, येत जावा, मस्त दोन हजार सव्वीस एन्जॉय.
आणि एन्जॉय एन्जॉय, बाकी मस्त.
बाकी चला पुढे बैलांची जत्रा आहे.
चला, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभकामना.
चला आता पुढे जाऊया बैल बाजार बघण्यासाठी. बैल बाजाराकडे जातानाच एवढी गर्दी आहे, एवढ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, या दादांच्या हातात घोंगडी आहे. घोंगड्याचा सुद्धा बाजार लागतो इथे, तो कुठे लागतो ते बघायचं आहे. या दादांच्या हातात घोंगडी आहे. या घोंगडी कुठने घेतली? चारशेला. चारशेला घेतली. दुकान कुठे आहे याचा? इथेच आहे आतमध्ये, पाठीमागे आहे ना? पाठीमागच्या साईडला दुकान आहे, आपण नक्की जाऊया तिकडे सुद्धा. खूपच मोठी जत्रा ही तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. गर्दीचा तुम्हाला अंदाज येत असेल केवढी गर्दी. मुलं बघा काय ब्युटिफुल शॉट होते कसं. हा बघा, हे सगळे फॅन आहेत आपले. कसे आहात तुम्ही?
मजेत मजेत.
मजेत ना? कुठल्या गाव, कुठे आले तुम्ही? हे सगळे मुरबाडचे आपले फॅन आहे. चला, हे सगळे बघा मुरबाडचेच मंडळी आहेत. आपलं चॅनल बघतात, फॉलो करतात आपल्याला आणि त्याच्यामुळे सपोर्ट करायला आले आपल्याला. धन्यवाद. काय म्हणताय?
ठीक आहे, आता आले तुम्ही?
आता चाललोय बैल बाजारला. हो, जाऊन येतो जरा. खूप लांब आहे ना
हा, ते चढाव चढाव तो पुढे.
सर? जवळच आहे. तू बैल बाजारला चाललंय? आहे आहे चांगले आहेत, शर्यतीवाले आहेत का? हा ना. चाबी वाला आयटम है क्या? अच्छा, कितने का ये? एकशे वीस रुपयाला ट्रेन आहे बघा. चावीवाला आयटम आहे, जेवढी चावी देऊ तेवढं, म्हणजे सेलचं टेन्शनच नाही. कितना आयटम है?
तीन आइटम बनेगा, बारह चौदह.
अच्छा, तीन आयटम आहेत बघा, तीन आयटम एकशे वीस रुपयाला आहे. हे जोडून वेगवेगळे बनतात आणि चावीवाले आहे. Thank you. Gun बघा, हो हो, इसमें क्या डालना पड़ता है? माचिस का काड़ी, माचिस की काड़ी टाकली है. एक डाल के दो ना मुझे. हम्म. बघा, याच्यात माचीसची काडी टाकली आणि हा एक नंबर आहे. किती रुपये? एकशे वीस रुपये रुपयाचे एकशे वीस रुपयाला आहे. एकशे वीस रुपयाची बंदूक आहे. हा, एक माचीसची काडी टाकली, एकदा वाजता ठॉक हे बघ, ठाक काय काउबॉय. हे सगळे क्रॉकरी आयटम बघू शकता तुम्ही, इकडे घेऊन बसलेले आहेत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि खूप साऱ्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सगळी दुकानं लागलेली आहेत इकडे बघू शकता, दागिन्याची दुकानं आहेत. ते मोत का कुवासाठी वरती चाललेत. आणि समोर आहे आपला झुला, आकाश पाळणा. हे जत्रेतला खाऊ आपण म्हणतो ना, सगळी जत्रेतली मिठाई इकडे ठेवण्यात आलेली आहे. आणि इकडे खाली तुम्ही बघू शकता सगळी हत्यारं आहेत. इकडे हत्यारं सगळी इथे ठेवण्यात आलेली आहेत. आणि फिरून फिरून जेव्हा तहान लागते तेव्हा इथे लिंबू सरबत किंवा उसाचा रस हे सुद्धा ऑप्शन इकडे अवेलेबल आहेत आपल्याला. गर्दी बघू शकता तुम्ही म्हसाच्या जत्रेला काय जबरदस्त गर्दी आहे. इथे पाळणा सुद्धा आहे, फिरतोय बघू शकता, पाळणे खूप आहेत इथे पुढे. आणि इकडे सगळे असे स्टॉल लागलेले आहेत, बरेच लोक इथे खरेदी करतायत, आपापल्या हिशोबाने खरेदी चाललेली आहे. आणि असे दुकानं तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला आहे. एक नंबर गर्दी इकडे आणि जबरदस्त असे स्टॉल लागलेले आहेत इकडे. हम्म ऐंशी रुपये बोलतात, ऐंशी रुपये. काय करायचं, घ्यायचंय का? हे हे निघतं काय वेगळं? नाही, हा नाही ना, नाही का नाही, वेगळ्या लाईन दिसते ना म्हणून बोललो.
ही एकदा डाळमध्ये फिट झालं ना निघत नसतं.
अजून दुसरा पीस आहे का? दुसरा पीस दाखवा जरा. हो, सगळे क्रॅक गेलेले आहेत, सगळे क्रॅक आहे दादा. हे घे.
आणि हे जाळ्यांचं दुकान आहे आणि या ताई आपल्याला आता या जाळ्यांबद्दल सगळं माहिती देतील. ताई, कशी आहेत जाळी हे सांगा.
हे हे बघा, हे जाळा आहे, हा सहाशे रुपयाला आहे. याचे मळ्याचे मासे मिळतात याच्यात. आणि हा आहे, हा पण सहाशे रुपयाला आहे, पण या मळ्याचे मासे छोटे मिळतात याच्यात, याच्यात मोठे.
हा कितीचा आहे?
हा हा एकदम बारीक गाला आहे, आंगळीचा आहे. आणि हा एक बोटी आहे,
किती रुपयापर्यंत मिळेल हा?
हा हा हजार रुपयापर्यंत मिळेल.
अच्छा,
हा, आणि हा आहे, हा याच्यात कवळीचे मासे बारका शिवडा लागतो.
हा आहे सातशे रुपयाला.
सातशे रुपयापर्यंत. म्हणजे प्राइस मध्ये थोडीफार कमी जास्त कर कराल ना?
हा, कमी जास्त होते, फिक्स प्राइस नाहीये.
फिक्स प्राइस असं नाही ना काही आपलं? अच्छा, अजून काय काय आपल्याकडे?
अजून मोठा शिवड्याची पण जाळी आहे, सेकंड हँड आहे ती, ती पण कमी म्हणजे भावात मिळतात, पाचशे रुपया प्रमाणात अशी देऊ दिली आम्ही.
हां, पण ती फार थोडी जुनी आहे ती.
हा, ती थोडी जुनी आहे आणि नवीन असतात ती नवीन तीन हजार अडीच हजारापर्यंत विकतो, ती पण मिळतील.
अच्छा, ती पण आपल्याला इथे मिळतील. अच्छा, तुम्ही हे स्वतः विणता की?
आम्ही स्वतः विणतो.
अच्छा, म्हणजे स्वतः विणलेली जाळी आहे, त्याच्यामुळे नक्कीच चांगली असणार.
हा, आमचे स्वतःचे आहेत. आम्ही स्वतः मासे पण आम्ही स्वतःच मारतो.
हे अजून हे कोणतं जाळ आहे?
त्याला पागेर म्हणतात.
पाग आहे हा.
हा हा, पागे
पहा, इथे फिश रॉड सुद्धा आहे.
फिश रॉड आहे, त्याच्यात पण किमती आहेत.
याची
एक सातशे रुपयाला आहे, एक पंधराशे रुपयाला आहे.
सातशे आणि पंधराशे रुपये आहे.
हा, पंधराशे रुपयाला आहे.
हे तुमचे फिक्स रेट आहे का कमी होणार काय?
कमी होतील, कमी होतील पैसे,
कमी होतील ना? बघा हा रेट आहे, हा फिक्स रेट नाही आहे, ताई बोलतायत कमी होतील.
कमी होतील पैसे. फिक्स रेट नाही आहेत, कोणत्याच वस्तूला नाहीये.
ओके. हा हा,
आपण इथे पाहतोय हे दादा चाबूक चेक करतायत.
हे तू आवाज घे ना थोडा.
कल्याणवरून आलो, कल्याणवरून.
कल्याणवरून.
हा
अरे पण तुमचं मग मलंगगडला पण भेटते ना काठी?
हा मलंगगडला पण आता आम्ही म्हसा करायला आलो ना, मजा करता आम्ही आलो ना.
त्या काट्या ना या काट्यात फरक आहे.
फरक आहे.
एक एक जत्रा आम्ही जत्रेसाठी आलो आलो मी.
हा, अच्छा, मग या काट्यांमध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे?
हा,
फरक आहे त्या एकदम याच्या जंगले असतात.
फरक काहीच नाही. एक एक म्हसा मागून नाव मागून आमचं असं.
हा हम्म.
एक उपट घातली का ती मोडून जातात.
हा, एक नाव मागून एक म्हसा करायचा आम्हाला, असं काही
हा, हे हे काय चोर बीर आला तर दहा उपट टाकले तरी काय नाही.
दहा हा
<laughs>
चोर
त्यामध्ये चोर आला तर त्याला
चोर आला तरी आता कोयता गँग वगैरे फेमस ऐकतोय ना
नाही
झोपून लागणार.
आपण.
नाही, चोराचा विषय नाही, शेतावर कमायचा आम्हाला, काही नाही.
<laughs> अच्छा, आपली शेती आहे अजून?
हा, शेती आहे ते
बाबा तुम्ही शेतकरी आहात.
मग अरे वा, कुठे?
आमच्यावर शेती भरपूर आहे ना. हो, आजी मला आजी मला
थांब ना आता, हा मुलाखत चालू आहे
हाजी मलंगला.
आजी मला पाहिजे.
आपली, मुलाखत चालू आहे.
मग अरे यायला लागेल आम्हाला. मग कधी येऊ सांगा तुम्ही.
या ना तुम्ही, कधी याल, कधी पण या तुम्ही, आजी मला पाहिजे.
शेतावर, शेतावरची पार्टी असते ना, ती बघायची आम्हाला.
हा, मग या ना.
नाही
तुमची कशी
या
मला जरा
चालते?
या अहो यांचा
वालाच्या शेंगा होऊ द्या
हा, कधी आहे पोपटी?
अहो यांचा फार्म हाऊस आहे
आता.
हा
तुम्ही आमचा नंबर घेणार पण आम्ही तुमचा
हा,
साहेब,
नंबर घेतो आता.
हो घेऊ ना, आता चेंज.
यांचा मोठा फार्म हाऊस आहे.
हो, मलंगगडला.
हा यांचा, हा मलंगगडला पहिले पायथ्याशी कुंभारली गाव मगून.
अरे वा, हा. अरे हा, माहिती आहे मला कुंभारले. आम्ही
हा हा
मग
मलंगगडला येतो ना.
हा मग
आता कोण कोणाचा नंबर घेणार?
दोघं एकमेकांचा, तुम्ही माझा घेतला की मी तुमचा घेणारच ना.
हे कैलास कैलास नंबर घ्या.
यांचा नंबर द्या.
तर नंबर एक्सचेंज करतो. पुढच्या व्हिडिओ मध्ये ना आपण यांच्या फार्म हाऊस मध्ये असू.
हा मस्त आहे का?
फार्म हाऊस फार्म हाऊस फार्म हा
पोपटी करताना आपण एक व्हिडिओ काढू यांच्या फार्म हाऊस वरती.
स्वर- स्वराज फार्म हाऊस,
हा स्वराज फार्म हाऊस
स्वराज फार्म हाऊसचं नाव आहे, स्वराज फार्म हाऊस. आणि आपलं नाव सर?
अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील सर आहेत आणि
नाही, पद्मार्षे पाटील.
पद्माकर सट.
पद्माकर सेठ आहेत. बघा, पद्माकर सेठ आणि पाटील साहेब आहेत आपले. आणि आपण पण तुमचं नाव पण सांगा.
आम्ही नारायणचा आहे, चंद्रकांत हजारी.
चंद्रकांत हजारी.
हा,
बघा हे सगळे आहेत. आता पोपटीच्या पार्टीला भेटायचंय, सरांनी प्रॉमिस केलं
या
आता
हा,
आपल्याला.
या आमचे या
वालाच्या शेंगा होऊ द्या.
हा येऊ ना.
बैलगाडे अं, शर्यतीचे एक नंबर
शर्यतीचे
बैल आहेत आपले.
बैल आपले आहेत का?
हा
किती आहेत जनावर टोटल?
चार आहेत.
चार आहेत. मग आता शर्यत कुठे आहे का नेक्स्ट?
आणि आता उसाटणे असतात आमचे, उसाटणे आमच्या बाजूला असतात, ते चालूच आहे.
आज आहे? अरे वा, मालक इथे.
नाही, आज नाही नेलं ना, आज म्हसा जत्रा आहे, म्हसा यात्रा आहे ना म्हणून.
हा, यात्रा आहे म्हणून. आता देवळात जाऊन आले आपण.
हो.
हा, देवळात जाऊन आलो.
चला आता आम्ही जातो देवळामध्ये.
हा हा चालेल चालेल चालेल.
बरं वाटलं तुम्हाला भेटलो, एकदम चांगलं वाटलं. आता आपण नंबर घेऊ एकमेकांचे.
कैलास सेंद्रे यांचं नाव कैलास सेंद्रे.
कैलास सेंद्रे. चला.
तुम्ही हाजीमाला याल ना, मग पायथ्याची कुंभारली पद्माकर पाटील,
हो हो पद्माकर पाटील. हो हो
इथं त्यांचं फार्म हाऊस फार्म फेमस मोठा पाच पाच हा.
येणार येणार येणार. स्वराज फार्म हाऊस. दादा कुठनं आले आपण?
सोलापूर.
सोलापूरवरनं. सोलापूरवरनं डायरेक्ट म्हसाच्या यात्रेला आले आहेत. <laughs> म्हणजे बघा केवढी मोठी आहे म्हसाची यात्रा. आणि हे काय रेट आहे म्हणजे सगळ्याचे? आता हा घेतला तर याचा काय रेट आहे?
हा, आपण हा तीनशे म्हणतो, अडीचशे पर्यंत देतो देतो
अडीचशे पर्यंत देतात.
हे दोनशे रुपये.
याला धार अजून काढून देणं की खूप आहे,
नाही नाही, आपण वापर केली की जसं जसं धार येईल त्याला.
येत जाते धार.
हा, येत जाते.
अच्छा बघा अडीचशे पर्यंत आहे धार बघायचे. फुल साऊथचे पिक्चर आठवले मला सगळे.
दोनशे रुपये.
चला हे बऱ्याच वस्तू आहे त्यांच्याकडे. आता पुढे बघूया आपल्याला अजून काय बघायला मिळतंय ते.
एकशे एकशे ऐंशी द्या.
चला दादा thank you.
चालतंय.
ये कहाँ से आए आप ये सब लेके?
मैं राजस्थान से हूँ सर.
राजस्थान से यहाँ पे आए?
हाँ, हर साल आते हैं.
हर साल आते हैं?
चित्त चित्तौड़गढ़ का, चित्तौड़गढ़ जिला है मेरा.
क्या बात है. अच्छा, तो ये सब मटेरियल वहाँ का है या यहाँ से?
नहीं, ये पा, ये पानीपत का है, पानी हरियाणा वाला है.
पानीपत का है, हरियाणा वाला है.
माल हरियाणा का है, मैं राजस्थान का हूँ.
अच्छा अच्छा, क्या रेट है ये सबका?
इसका तीन सौ रुपये है, ये इसका चार सौ रुपये है, उसका पाँच सौ रुपये है, वो सात सौ रुपये का है.
और ये? हाँ, पाँच सौ. अच्छा, बढ़ते ही जा रहा है.
हाँ, तीन हजार तक कंबल है, सौ रुपये का कंबल भी है,
हाँ है आपके पास. अच्छा, सौ रुपए से लेके तीन हजार तक आपके पास पूरे कंबल है.
तीन हजार है.
बहुत बढ़िया है.
और जैकेट है दो सौ रुपये से लगा के हजार रुपये तक जैकेट है.
अच्छा
चटाई है सौ रुपये से लगा के पाँच सौ रुपये तक है.
बघा एवढ्या सगळ्या रेंज आहेत दादांकडे. तर कोणाला इकडे यायचंय, वस्तू विकत घ्यायची असेल तर नक्की या. या बैल बाजारच्या जवळच त्यांचं दुकान आहे. आपका ये शॉप नंबर कुछ है क्या?
नंबर तो नहीं सर आपके.
आपका मोबाईल नंबर है?
हाँ, बोल दे बेटा, बोल.
आता या या दादांचा नंबर आहे ना, हा दादा सांगणार आहे. बोलिये.
Nine two three eight five nine three zero double nine.
हा यांचा नंबर आहे. यापैकी काय तुम्हाला हवं असेल तर या दादांना कॉल करा. म्हसाच्या जत्रामध्ये आल्यावर यांना दुकान सापडत नसेल तर कॉल करून भेटू शकता तुम्ही.
रूप सिंह नाम है मेरा, रूप सिंह.
धन्यवाद. रूप सिंग, अरे अपना भी नाम रूपरेषा है. <laughs> साडेतीन हजार रुपये.
ते साडेतीन हजार रुपये. हा, सागामध्ये सागामध्ये ओरिजिनल साग.
अच्छा, ओरिजिनल साग आहे, बघू उचलून.
बघा बघा बघा.
मजबूत वजन आहे, ओरिजिनल साग आहे, ओरिजिनल साग. आणि हे पण आहे, याच्या सागालाच असतं ना हे, म्हणजे अशी डिझाईन नाही वाटत आहे, प्रॉपर आहे.
हा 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 हा.
आणि हे सगळे काय आहे म्हणजे काय?
हे पोलीपाट आहेत, उखळे आहेत, हे बेलन आहेत, त्याच्यानंतर काठवड आहेत.
हा, हे काय आहे?
हे काठवड आहे ती पात भाकरी पा पीठ मलाची परात,
अच्छा, पीठ मळाची परात आहे, लाकडी परात.
लाकडी पर्वत रामकृष्ण.
त्याच्यामध्ये हे कुठलं लाकूड आहे?
हे याचं आहे, बाबलीचं आहे, बाबलीचं.
बाबळीचं लाकूड आहे. हे सागाचं आहे, ते बाबळीचं.
हा सागाचं.
आणि हे
हे हे पण सागाचं आहे, पोलीपाट सागाचं आहे.
सागाचं आहे हा?
हा सागाचं आहे, ओरिजिनल सागाचं आहे.
अच्छा, हे भरलेलं नाही ना?
नाही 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 थोडं लाकडाचं हे रंध्यामध्ये क्रॅश होतं ना ते, त्याच्यात राहतातच.
हा बरोबर. म्हणजे याची फिनिशिंग तर कळतं, एकदम परफेक्ट फिनिश जो असतो ना डिझाईन मध्ये तो सागाचा नसतो. ही थोडी रफ फिनिशिंग आहे ना, त्याच्यावर समजून जायचं हा खरंच सागाचा आहे, प्रॉपर रॉ पासून बनवलेला आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. बरं, मला तो ताक ह्याचा लाकडाचा तो रवी असतो तो आहे का आपल्याकडे?
रवी नाही आपल्याकडं, रवी नाही आहे, नाही आहे, नाही आपल्याकडं.
नाही आहे? अरे, आणि मग ही उकळ कशी आहे?
उकला ही त्या ही साडेतीन हजाराची, तीन हजाराची, अडीच हजाराची आहे.
साडेतीन, तीन, अडीच.
साडे हा आणि हे उमराचं आहे, सगळं उमराचं आहे.
आणि हे कुठलं लाकूड आहे? सगळं उमराचं आहे. अच्छा, हे काय आहे?
हे ते चोपणं आहे, भुरावन.
चोपणा, जमीन सपाट करायला.
हा हा हा.
हा, जमीन सपाट करायला आहे. बाजू बाजू चार एक आले. चालू आहे माझं,
क्या बोलने का।
चालू.
आपण या स्वेटरच्या दुकानात आलेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर आहेत इथे. तो बताएंगे कैसा है ये?
हाँ, साढ़े चार सौ रुपये में साढ़े।
साढ़े चार सौ रुपये का. और क्या क्या वैरायटी के?
बहुत सारी वैरायटी है। कैसा वैरायटी है, बच्चों का है, ऐसा अठारह बीस बाईस आएगा, दो साल से लेकर दस साल तक इसमें बैठेगा। ये अपना होलसेल है, यहाँ से रहमत होजरी मुंबई से संडस रोड करके। लेडीज में चाहिए, लेडीज में भी है, लेडीज में सारी वैरायटी यहाँ से देखिए, बहुत सारी वैरायटियाँ हैं। जैकेट में भी है, यहाँ से यहाँ तक लॉन्ग साइज भी है, ऐसा यूनिफॉर्म में भी है, ऐसा कार्डगन में भी लेडीज है। किसी को भी संपर्क करना हो, संडस रोड, रहमत होजरी, चार नल डोंगरी, चिंदी गली, कहीं पे इस्लाम होटल सामने।
कॉन्टॅक्ट नंबर दो.
Contact number double nine two zero four eight double three seven two, Rahmat hosiery.
Thank thank you.
दूसरा Number है nine six seven zero seven one nine five two three.
शुक्रिया. हे सगळं आहे ना दहा दहा रुपयामध्ये मिळत आहे. हे सगळे आयटम आहे ना दहा दहा रुपयाला इथे बोर्ड लावलाय, तुम्ही बघू शकता. सेल आहे, कुठलाही आयटम घ्या दहा रुपयाला. एक नंबर आहे. दहा रुपये म्हणजे खूपच स्वस्त आहे. तुम्ही बघू शकता, कुठलाही आयटम घ्या दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
जबरदस्त जबरदस्त आहे.
आम्ही आले नाशिक मालेगावचे, तुमच्या म्हसामध्ये एक नंबर लोणचं आणून आहे. तुम्ही बघा कशा कशा आमच्याकडून लोणचं आहे. माझी मम्मीच्या आणि दादीच्या हातात तयार केलेलं आहे. तुम्ही बघा आता गोडमध्ये कसे हळदाचं लोणचं आहे, आल्याचं लोणचं आहे आणि करवंदाचं गोड आहे, चिंचेचं गोड आहे, आवळ्याचा मुरंबा, बेलाचा मुरंबा, काश्मीरी लाल मिरची चटणी, कारल्याचं लोणचं आणि ते आपलं बघा गाजराचा मुरब्बा आणि ते आपला बीटचा मुरब्बा पण आहे.
एक मिनिट हा.
ते रथ वळायलासाठी एक नंबर औषधी वस्तू आहे, म्हणजे ते गिजं पण आहे आणि लोणचं पण आहे. आणि तिखटमध्ये पण बघा कशी कशी वस्तू आहे. हा बघा आंब्याचं लोणचं माझी मम्मीच्या हातात तयार केलेलं आहे आणि ते हिरवी मिरचीचं आहे, निंबाचं आहे. मिक्स व्हेजिटेबल मध्ये तुम्हाला आंबा, निंबा, हिरवी मिरची सर्व पाच प्रकारचं लोणचं भेटणार तुम्हाला. आणि हा मोठा लाल मिरचीचा आहे, ते मिरचीचा ठेचा माझी दादीच्या हातात तयार केलेला, ते सिलपत्तेवर ठेचून बनवता येते. एक नंबर वस्तू आहे. तुम्ही दाल, चावल, खिचडी, भाकर काय पण संकट खा ना, एकदम भारी लावणार. आणि ते टीटीचं मुरंबा आहे ते आपलं बघा, ते लसोड्याचं लोणचं आहे. याने आपलं जो आहे ना भोकर भोकर पण सांगते आणि ते करवंदाचं आहे, ते लसणाचं पण आहे, ते फणसाचं पण आहे. असं सर्व लोणचं व्हेरायटी आमच्याकडून तुम्हाला भेटणार. आम्ही आले नाशिकमध्ये तुमच्या मतामध्ये एक नंबर लोणचं आहे. आम्हाला जो आहे ते खजाना आहे लोणचाचा आमच्याकडून, तुम्ही या आणि ते आमच्या दुकानवर तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला साठी होलसेल भाव अगर कधी लावला कोणाला माणसाला तो आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one seven two double zero nine six four eight. आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि होलसेल भावामध्ये तुम्हाला भेटणार ते आमचं लोणचं. आम्हाला घरगुती लोणचं आहे, शुद्ध औषधी मसाल्यामध्ये आम्ही बनवतोय, बिनोट केमिकल माल राहतो आमच्याकडे.
पापड पण आहे तुमच्याकडे?
पापड पण आहे, ते माझी दादी बनवते चावलचं पापड. ते ते चावलचं पापड आहे, ते तांदूळाचं एक नंबर आहे. राईस पापड ते मोठे होते, ते तळायचं पापड आहे, एक नंबर वस्तू आहे ते सर्व प्रकारचे ते आमच्याकडून. तुम्ही या एक बार व्हिजिट करा.
Thank you. बघा वेगळीच गोष्ट आहे ही. रिक्षा मी आजपर्यंत कधी बघितली नव्हती जत्रेमध्ये. ही मसाला आता पहिल्यांदा पाहिलं मी म्हसाच्या जत्रेमध्ये. एक नंबर. इकडे गेम आहे, त्या गेम मध्ये शंभर रुपयामध्ये गावठी कोंबडा देणार आहे आपल्याला पार्टीसाठी तीन चान्स मध्ये. आता ते चान्स काय आहेत ना ते आपण जाणून घेऊ. हे बघा, हे तीन चान्स मध्ये पाडायचं आहे आणि ते गेल्यानंतर खाली गावठी कोंबडा मिळणार आहे. तर नाही सक्सेस झालं तर आपला कोंबडा गेला. हा हा गावठी द्या सगळे. किती किलोचे? सगळे सव्वा किलोचे. बघा शंभर रुपये दिले तर एक कोंबडा तुमचा. हो हो, एक मिस झाला. सगळे तीन. हो झालेलं आहे आणि कोंबडा जिंकलेला आहे सगळ्यांनी.
Yes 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 यो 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 एक मिनिट, इकडे सेल लागला बघू शकता, फक्त पन्नास रुपये. सगळ्या गोष्टी इकडे आहेत. लेडीज आयटम आहेत सगळे, ज्वेलरी सगळे पन्नास रुपयाला आहे बघा, सगळे पन्नास रुपये, पन्नास रुपये. जबरदस्त सेल लागलाय ना पन्नास रुपयाच्या हिशोबाने, खूप छान आहे, एक नंबर आहे. हे बघा, हे सगळं पन्नास रुपये तुम्ही बघू शकता. तुम्हाला काहीही हवं असेल तर पन्नास रुपये, एक नंबर, म्हणजे पन्नास रुपये, पन्नास रुपये बघा. तो भाई कैसे हो आप?
बढ़िया भाई।
बस अभी अपने पास कौन कौन से प्लेट है जरा बता सकते हो आप?
ये मेलामाइन ओरिजिनल कंपनी का माल है जी।
अच्छा,
और ये ब्लैक में आएगा,
ये कितना पैसा भी बता दो ना.
ये चालीस रुपए का है। ये ये वाला साठ रुपए का पीस आएगा।
और अच्छा,
ये वाला सौ रुपए का चार आएगा जी।
चार आएगा, ओके,
ये सौ रुपए का छः आएगा।
क्या बात है.
ये सौ रुपए का छः आएगा, बंडल पूरा आता है जी।
और ये ओवन में रख सकते हैं हम लोग, पिघलेगा नहीं ना?
हाँ जी, और में चल सकता है ये आपको, नहीं पिघलेगा नहीं है।
ओके. और ये कौन से मेटल से बना है, क्या है?
ये फाइबर का आइटम है जी।
अच्छा, अभी और कुछ बता रहे हो?
ये चम्मच है, पचास रुपए के दो आते हैं जी।
पचास का दो, ओके.
और ये है चाय नाश्ता वगैरह देने के लिए,
ट्रे है, इसमें कितने का ये?
डेढ़ सौ रुपए की, डेढ़ सौ रुपए की।
अच्छा, हाँ,
इसका एक छोटा साइज आएगा, ये वाला सौ रुपए का जी।
सौ रुपए का आएगा, ओके. और कुछ ज्यादा लिया तो कम करेंगे रेट?
हाँ जी, हो जाता है, माइनस हो जाता है
ये सब मटेरियल कहाँ से आया आप लेके?
दिल्ली से
अच्छा, आपका दिल्ली बेस है सब.
जी।
Thank you. बघा, दीडशे रुपये फिक्स रेट आहे. घड्याळाचा शॉप आहे, कुठलंही घड्याळ घ्या दीडशे रुपयाला आहे. आणि हे थोडे हेवी वाले घड्याळ आहेत, ते आहे दोनशे रुपयाला. दोनशे रुपयाला हे घड्याळ आहेत, थोडे हेवी वाले आहेत, बघू शकता इकडे हे सगळे दोनशे रुपयाला आहे. शंभर रुपयाचे आयटम सुद्धा आहेत इकडे. हे सगळे जे घड्याळ आहेत ते शंभर रुपयाला आहेत, फक्त शंभर. हे लेडीजचे घड्याळ सुद्धा तुम्ही बघू शकता, फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे. इथे खूप चांगले चांगले ऑप्शन्स आहेत जत्रेमध्ये. आता हे किती चालतील मला माहित नाही गॅरंटी बद्दल, पण हे शंभर रुपयाला सुद्धा इकडे घड्याळ आहेत. तर मंडळी, म्हसाच्या जत्रेची संपूर्ण माहिती तुम्हाला देऊन झालेली आहे. तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ भरभरून शेअर करा आणि आपल्या चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlogs. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि जय शिवराय.